माझ्या का नको जाऊ, खाली जाऊ. मम्मी काय करतो?
हाय हॅलो मित्रांनो, आज मम्मीनी घर पर पाणी केलेलं आहे.
काय म्हणलं देवराज?
आज मम्मीनी घरभर पाणी केलेलं आहे.
अरे घरभर पाणी नाही केलं, मी पुसून काढते घर आज.
हा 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 का. हाय हॅलो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज मम्मीने मम्मी घर आवरत आहे.
चला चला, काय हे कधी व्हायचं
तू गाडीवर ही होता ना. क्रिएटिव्ह कामाला वेळ जातो,
क्रिएटिव्ह कामाला?
वेळ जातो.
किती वेळ?
अरे वहिनी
ऊन या ना इकडे बघू द्या.
हमारे हमारे पास डिनर टेबल ही नहीं है, कैसे करेंगे?
<laughs> डिनर टेबल नाही हो गया. <laughs> देवराज अभ्यास झाला का? हा मग
आली शिंगाडे, हे घोडेगावची शिंगाडे.
हे कोणते शिंगाडे आहेत? हे कोणते शिंगाडे आहेत?
केलं स्टँड आहे काय?
हो
हा
अजून एक कणीस नाही काय?
असेल ना कणीस दे रे, सरळ ठेवू करा व्यवस्थित ठेव बरं का.
जा पप्पा घेऊन या. अशी ज्वारी असते ना त्याच्या बाप्पा, त्या दिवशी आपण नागपंचमीला अशा लाया पाडल्या असत्या घरी, माहिती का? पहिले लोक अशी लाया पाडायची घरी.
काय प्लॅनिंग आहे आजचं?
आजला पाट्यावर मसाला वाटून बटाट्याचं कालवण करायचे. बाजरी तर बाजरी नव्हती त्या दिवशी टाकली.
एवढं हे सगळं टाकून दिलं तू? हे काय म्हणजे मसाला आहे काय हा?
वाटायला ना. हा तर रोज मग रोजच्या कालवणाला थोडं थोडं.
मला वाटलं का सगळं एकदम मी आजच्या ह्याच्यातच टाकते.
अहो त्या दिवशी तुम्ही काळे तीळ आणले तिकडे आहे नुसते कारळे, त्याला बाजरी नव्हती त्या दिवशी टाकायला, मग आजला बाजरी भाजून घातली. मग रोजचं काळ्या मसाल्याचं कालवण करायचं असेल थोडं थोडं वाटण घ्यायचं आणि टाकायचं. आता इथं घ्यायचं थोडं आपल्याला याच्यात
आधी वाटून घ्यायचं ना.
पाट्यावर मसाला वाटणार आहे आज मी. असं थोडं रोजचं घ्यायचं. पाटा उचलत नाही एकतर. कसा आहे आपला पाटा? ऐ ग, वरुटा ऐ ग. पहिलं कसं कारळ घ्यायचे, पहिले असे कारळे बारीक करून घ्यायचे,
ही येडं पोरग ते.
आता तिथं जाऊन काय आलं की मला की आपण बी नाही खेळणार आता.
हम्म.
पुन्हा पोंगा झाला मग. आता पुन्हा घरी यायला लावलं. आता तर
बारीक करून घ्यायचं आधी असं कारळायचं. आता असं थोडं पाणी घालून घ्यायचं आता.
तू कुठे चालला देवराज?
त्याच्या बघावं जा. हा खोबरा घेतला, हा खोबरा वाटून घ्यायचा
पाटा असा असतो का तोंड पुढं असत?
असंच.
उलटा ठेवलाय तू पाटा.
मला सांगतो का तुम्ही कसा पाटा असतो?
ते ना इकडून सपोर्टला असते, ती पुढची बाजू पुढे असते.
गप्पा तुम्ही मला नका सांगू काय. मी आज पाट्या मसाला वाटला काय?
मी तुझी परीक्षा तुझी परीक्षा घेत होतो.
आमच्या आईच्या इथं पण आम्ही वाटत होतो. हम्म, तेच म्हणलं, आमच्या आईच्या इथं पण आम्ही पाट्या मसाला वाटलाय, तुम्ही नका सांगू. हे आलं, मीठ, लसूण आणि हे शेंगदाणे. आता हे आपण एकत्र वाटून घेऊ. कोथिंबीर घ्यायची आता. आता आपला मसाला बारीक करून झालाय, आता आपण काढून घेऊ.
गॅस पेटून घेते मी पहिला. तीन पळ्या तेल घालून घेऊ, मोहरी घालून घेऊ. आता मोहरी चांगली तडतडली, आता आपण त्याच्यात जिरं घालून घेऊ, थोडंसं हिंग घालून घेऊ, एक चमचा हळद. आता हे वाटलेला मसाला घालून घेऊ आपण. एक चमचा मिरची पावडर, एक चमचा कांदा मसाला. आता मसाला चांगला परतून घेऊ आपण. आता आपला मसाला चांगला परतून होत आला. आता त्याच्यात आपण आता हे बटाटे घालून घेऊ. आता असे बटाटे घालून घेऊ आपण. मी आता हे मसाला वाटलेलं पाणी घालून घेते. ते असं चांगलं परतून घ्यायचं आता परत. आता हे मसाल्याचं पाणी घालून घेणार त्याच्यात. आता आपल्या बटाट्याला चांगली उकळी घेऊया. उकळी येईपर्यंत मी झाकण ठेवते. आता हे थंड झालेत. आता हे आपण आता ओतून ठेवू बरणीत. काळ्या मसाल्याचं कालवण करायचं असेल तर रोज हे थोडं थोडं घातलं तरी चालतंय. ह्याने कालवणाला टेस्ट चांगली येते. मी असं भाजून ठेवत असते बाजरी, आणि ह्याला काळे तीळ पण बोलतात आणि कारळे पण बोलतात ना.
तरी असं मी आता भाजून ठेवलंय, जेणेकरून काळं कालवण जेव्हा करते मी तेव्हा हे त्याच्यात थोडं थोडं घालत असते. काळं कालवण म्हणजे काळ्या मसाल्याचं कालवण. हा, आता आपल्या बटाट्याला चांगली उकळी आली आहे. आता आपल्याला झाकण काढून घ्यायचंय. बटाटा असा शिजून घ्यायचा आहे ना, झाकण ठेवतो. आपला बटाटा शिजूपर्यंत बाहेर काय चाललंय आपण बघून येऊ. काय चाललंय आता? हे काय चाललंय?
चला,
मी बटाट्याचं कालवण केलं. अरे बटाट्याचं कालवण टाकले. म्हणलं तुम्ही काय करताय बघा होतं. काय काय चाललंय?
फिनिशिंगचं काम चालू आहे.
किती दिवस झाले करताय? हा होय, किती दिवस झाले काम चाललंय?
चार दिवस, आज चौथा दिवस
आता हे कलर कधी होणार?
माझंच.
आता कलरला बसणार आहे. उद्या आपण दाखवणार आहे कलरचं. उद्या कलर केलेलं दाखवणार आहे. हा
उद्या फायनल.
काय हो तुमचं काय म्हणणं आहे? आवडलं का तुम्हाला?
हा, मग सकाळी झालं काय लय त्याला मेहनत किती.
हा किती दिवस झाले करतात माहिती का? हे आमची ईश्वरी,
का वाळून द्यायला पाहिजे होतं का वाळले?
वळलं की
हे आमची ईश्वरी. सर माग
पॉलिश पेपर आणायचा ना, हे हा दुसरं ग्राइंडरच आहे ना.
ठीक आहे.
हा नाही, त्याच्यात नंबर असा याला करता लागेल नाही झालं.
पप्पी किती का
मला झिरो नंबर वगैरे.
पळतोय कोणीकडचं कोणीकडे. बोल.
तुम्हाला जर गणपतीच्या काही ऑर्डर असतील, सेटअप डेकोरेशन करायचं असेल तर मला कॉल करा.
हम्म तुमचा नंबर काय?
माझा नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद सत्याहत्तर झिरो तीन सत्तावीस. चांगले चांगले सेटअप हे तुम्हाला लावून देऊ शकतो. एवढा
कशी बकरी आली इकडे बघा. सर की ईश्वरी माग तू. तर आमच्या इथं अशा शेळ्या आहे शेजारी. हा चला बोला, तुम्ही काय म्हणत होते बोला आता.
हे लूज पडले आणि झालंय. बोला ना, काय म्हणत होते? मी ते शेळ्यांच्या नादात गेले तिकडे.
नाही झालं की सेटअप लावायचा असेल तर कॉन्टॅक्ट करा.
झालं ना? लवकरात लवकर, कारण का आता गणपतीला राहिलेत थोडे दिवस. तसं पण तुमचं काम चालूच आहे सारखं डेकोरेशनचं, नाही का?
माझं आता शूटिंगचं काम सध्या पावसाळ्यात आमचं शूटिंगचं काम बंद असतं, तेव्हा मी हे माझा साईड बिझनेस असतो.
डे
ही माझी कला आहे, मी हिचा उपयोग करतो, उपयोग करतो.
उपयोग करतो उपयोग करतो उपयोग करतो. आता आपलं बटाट्याचं कालवण झालंय. आता आपण गॅस बंद करून झाकण ठेवू. आजचं पाट्यावर मसाला वाटून केलेलं कालवण कसं वाटलं ते मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवीन पर्यंत धन्यवाद.